Gajanan, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे योगिनी एकादशी आणि 6 जुलैला आहे आषाढी एकादशी. एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. म्हणजे या एकादशीला, आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. भगवान श्री हरी विष्णू या एकादशीपासून त्यांच्या योगनिद्रेमध्ये जातात आणि पृथ्वीचा संपूर्ण कारभार हा शिवपरिवाराकडे येतो. 15 दिवसाच्या काळामध्ये किंवा चातुर्मासाच्या काळामध्ये एका स्तोत्राचं पठण करायचं आहे. ते स्तोत्र कुठलं आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या शास्त्रामध्ये वेगवेगळ्या संकटावरती वेगवेगळे स्तोत्र सांगितले आहेत. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणीवरती वेगवेगळे स्तोत्र सांगितले आहेत आणि हे स्तोत्र अतिशय प्रभावी आहे. आपण नित्य नियमाने सातत्याने जर का याचा पाठ केला तर नक्कीच आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट बघायला मिळतात. त्यापैकीच एक स्तोत्र आहे जे आपले मानसिक तणाव दूर करते, म्हणजे एक टॉनिकप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये काम करत असते. ते स्तोत्र म्हणजे आहे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र. तर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आपल्याला किती दिवसाची सेवा करायची आहे, त्यासोबतच कधी करायची आहे, त्याचे नियम काय काय आहेत, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. लवकरच चातुर्मासाला सुरुवात होणार आहे, म्हणजे आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि भगवान श्री हरी विष्णू हे निद्रिस्त होतात, योगनिद्रेमध्ये ते जातात आणि सृष्टीचा संपूर्ण कारभार हा शिव यांच्या परिवाराकडे येतो. म्हणजे महिना येतो, त्यानंतर भाद्रपद महिना येतो, त्यानंतर अश्विन महिना येतो आणि त्यानंतर येतो कार्तिक महिना. तर हे 4 महिने म्हणजेच चातुर्मास हा समजला जातो आणि कार्तिक एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीला हरी विष्णू हे त्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात. संपूर्ण 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जाते. आणि चातुर्मासामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की वेगवेगळे पारायण करण्याला महत्त्व आहे. चातुर्मासामध्ये सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, कारण चातुर्मासाचा संपूर्ण काळ हा अत्यंत पवित्र काळ मानला जातो. त्यामुळे या काळामध्ये, या 4 महिन्यामध्ये पारायण करण्याला, कुठलंही पारायण तुम्हाला करायचं असेल त्या पारायण करायला किंवा नामस्मरण करायला, सेवा करण्याला, भक्ती करायला अत्यंत महत्त्वाचे हे दिवस आहे. विष्णू सहस्त्रनामामध्ये खूप जास्त शक्ती आहे. म्हणजे तुम्ही gajanan विजय ग्रंथाचं जर का पारायण करत असाल त्यासोबत तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचायला नक्की सुरुवात करा. तुम्हाला एकदम अमेझिंग रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही अडचणी असो, म्हणजे ते आर्थिक प्रॉब्लेम असो, कुठल्याही आर्थिक स्तरामधून तुम्ही जात असो किंवा घरामध्ये कुणाची तब्येत चांगली राहत नाही किंवा मानसिक समाधान नाही, सर्व काही आहे परंतु मानसिक समाधान नाही, मनामध्ये वेगवेगळे विचार येतात किंवा मुलांची अभ्यासामध्ये प्रगती हवी असेल तर आपण मुलांना देखील विष्णू सहस्त्रनाम म्हणावं लावावं किंवा म्हणता येत नाही, आता संस्कृत आहे तर मग तुम्ही मुलांना ऐकायला देखील देऊ शकता. आता सुरुवातीला सगळ्या जणांना विष्णू सहस्त्रनाम म्हणायला जमत नाही, कारण विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये आहे, त्यामध्ये 108 श्लोक आहेत आणि आपण मागचा जो श्लोक आहे आपण तो 3 वेळेस म्हणतो, मग असे मिळून 111 श्लोक विष्णू सहस्त्रनामाचे होतात. तर आता विष्णू सहस्त्रनाम सुरुवातीला म्हणताच येत नाही, कारण ते संस्कृतमध्ये आहे, ते जमत नाही. मग अगोदर तुम्ही मोबाईलवरती लावून तुम्ही कंटिन्यू 15 दिवस ऐका, म्हणजे आजपासून योगिनी एकादशीपासून तर आषाढी एकादशीपर्यंत दिवस विष्णू सहस्त्रनाम ऐका आणि तुम्हाला ऐकून ऐकून हळूहळू ते पाठ होऊन जाईल. मग संपूर्ण चातुर्मासामध्ये तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम आहे. मग तुमच्यासारखे तुम्हीच भाग्यवान आहात, कारण की विष्णू सहस्त्रनामामध्ये एवढी शक्ती आहे. विष्णू सहस्त्रनाम एका टॉनिकप्रमाणे काम करते. म्हणजे आता मी तुम्हाला एक उदाहरण देते की आपण आता डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरना आपण सांगतो की माझं डोकं दुखते आहे, पाय दुखते आहे, कंबर दुखते आहे, पोट दुखते आहे, सगळं काही म्हणजे आपण डॉक्टरना सांगतो, मग त्यानुसार मग डॉक्टर आपल्याला औषध देत असतात. आपल्याला बरं वाटायला सुरुवात होते, आपण डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरला सांगतो म्हणजे मला तर बरं वाटतंय, परंतु मला एक टॉनिक हवं आहे, मला ऊर्जा येण्यासाठी, माझा जो काही मानसिक ताण आहे किंवा मला असं मानसिक स्तरावरती फ्रेश वाटत नाही, या सगळ्यासाठी अंगामध्ये शक्ती नाही, मधून मला फ्रेश वाटण्यासाठी मला एक टॉनिक हवं आहे. तर हे विष्णू सहस्त्रनाम म्हणजेच एक टॉनिक आहे. सहस्त्रनाम हे एका टॉनिकप्रमाणे काम करते. त्यामुळे तुम्ही एक नियमच तुमच्या घरामध्ये बनवून घ्या की रोज सकाळी उठल्याच्या नंतर, म्हणजे आता या 15 दिवस किंवा चातुर्मासामध्ये देखील रोज सकाळी उठल्याच्या नंतर रोज मोबाईलवरती विष्णू सहस्त्रनाम ऐकायचं आणि रोज ऐकून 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 आपलं ते पाठ देखील होते. पण अध्यात्मामध्ये पुढे पुढे जातो तेव्हा आपण मोठे मोठे स्तोत्र वाचायला हवेत, आपण मोठ्या मोठ्या सेवा करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपलं जे आयुष्य आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपण जगू. किंवा हे जे स्तोत्र आहेत हे आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगलं काम करतात, आपल्याला प्रत्येक परिस्थितीवरती मात करण्याची शक्ती देतात, आपले आत्मविश्वास देतात, आपल्यामध्ये कॉन्फिडन्स देतात. त्यामुळे हे जे स्तोत्र आहेत हे आपण वाचायला हवे, ऐकायला हवे. आता त्यांना वाचणं नाही जमलं तर तुम्ही ऐकू देखील शकता. हळूहळू आपल्या कानावरती ते शब्द पडतात, ते पाठ होते आणि मग तुम्ही ते वाचायला सुरुवात करा. आता सहस्त्रनाम वाचत असताना आपण त्याच्या उच्चाराकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं की स्पष्ट उच्चार हा झाला पाहिजे. परंतु आता आपल्याला साधना करत असताना, आपण भक्ती करत असताना, सेवा करत असताना कुठली एखादी गोष्ट जर का आपल्याकडून चुकीची म्हटलं गेली, एखादा शब्द, एखादा श्लोक जर का चुकीचा म्हटला गेला, देव काही आपल्याला शिक्षा देत नाही. देव मुळातच आपल्यासाठी बसलेले आहेत, आपलं चांगलं करण्यासाठीच बसलेले आहेत. आपण देवाच्या सानिध्यामध्ये, गुरूंच्या सानिध्यामध्येच यासाठीच जात असतो की ते आपल्याला सांभाळून घेतील, आपल्याला अतिशय मुलाप्रमाणे, बाळाप्रमाणे ते सांभाळत असतात. आपल्या बाळाकडून जर का काही चुकी झाली तर आपण लगेचच त्याला काही शिक्षा देत नाही, त्याला समजून सांगतो, अजून एकदा प्रयत्न कर असं सांगतो. त्याचप्रमाणे जर चुकलं तर चुकू द्या, तुम्ही अजून एकदा प्रयत्न करा. म्हणजे ऐकून ऐकून तुमचं पाठ होऊन जाईल आणि नंतर तुम्ही ते वाचायला सुरुवात करा. वाचताना देखील आपण कुठलंही स्तोत्र वाचताना किंवा कुठलाही मंत्र वाचताना, आता संस्कृत असेल तर आपल्याला त्यामागचा अर्थ कळत नाही, मग त्यामुळे अगोदर अर्थ समजून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जास्त वाचण्याचा सराव करा. म्हणजे आपल्याला अर्थासहित जर का समजलं तर आपण अजून मन लावून ते त्याकडे लक्ष देतो, मन लावून ती सेवा करतो, ती साधना करतो, ती भक्ती करतो, कारण की आपल्याला त्याचा अर्थ कळलेला असतो. अथर्वशीर्ष असेल, रामरक्षा असेल, यामध्ये आपण देवदेवतांना प्रार्थना करतो की तुम्ही माझ्या संपूर्ण अवयवाचं रक्षण करा. तसंच विष्णू सहस्त्रनाम आहे. विष्णू सहस्त्रनाम ही अतिशय भगवान श्री हरी विष्णू यांची उच्च कोटीची सेवा आहे. म्हणजे त्यामुळे विष्णू सहस्त्रनाम आपण या योगिनी एकादशीपासून आषाढी एकादशीपर्यंत किंवा या 15 दिवसामध्ये जरी नाही झालं तर समजा संपूर्ण चातुर्मासामध्ये आपण विष्णू सहस्त्रनामाचं साधना करावी, भक्ती करावी, सेवा करावी, जेणेकरून आपले जे काही प्रॉब्लेम आहेत ते दूर व्हायला मदत होते. विष्णू सहस्त्रनाम कसं वाचायचं आहे, तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ या तिन्ही वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही वाचू शकता, ऐकू शकता. आपल्या देवघरामध्ये भगवान श्री हरी विष्णू किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असते किंवा gajanan महाराजांची देखील मूर्ती असते. आता gajanan महाराजांमध्ये सर्व देव वसलेले आहेत. त्यामुळे आपण gajananmaharajांच्या मूर्तीसमोर देखील बसू शकतो. तिथे बसायचं आहे आणि vishnu sahasranam वाचायचं आहे. vishnu sahasranam जर का आपण रोज आपल्या घरामध्ये वाचलं तर आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होतो. म्हणजे आपण एक वेळ माता लक्ष्मीची सेवा जरी नाही केली लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा केली तर माता लक्ष्मीला कोण प्रिय आहे? भगवान श्रीहरी विष्णू. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंडपणे वास करते, सूक्ष्म रूपामध्ये ती आपल्या घरामध्ये वास करत असते. भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा करावी, भक्ती करावी, जेणेकरून माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये प्रसन्न राहील, ती चिरकाल आपल्या घरामध्ये तिचा वास राहील. लक्ष्मी ही काही फक्त पैशाच्या स्वरूपामध्ये नसते, माता लक्ष्मी ही अष्टलक्ष्मी असते आणि अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करावी, तिचा वास चिरकाल आपल्या घरामध्ये राहावा. त्यामुळे vishnu sahasranam आपण आवर्जून रोज आपल्या नित्य नियमाने आपण सेवा करावी. नित्य नियमाने नाही झाली तर या 15 दिवसाच्या काळामध्ये किंवा चातुर्मासामध्ये तरी भगवान श्रीहरी विष्णू यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तरी तुम्ही vishnu sahasranam आवर्जून म्हणा, ऐका. ऐकून ऐकून हळूहळू पाठ झालं की मग तुम्ही रोज तुमच्या नित्यसेवेमध्ये vishnu sahasranamaचा नक्की समावेश करा. तुम्हाला अमेझिंग रिझल्ट बघायला मिळतील. म्हणजे आपले जे श्लोक आहेत, आपले जे स्तोत्र आहेत त्यामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीवरती मात करण्यासाठी ते ते स्तोत्र सांगितले आहे. जसा तुमचा प्रॉब्लेम असेल त्या त्या पद्धतीने जर का आपण स्तोत्र मंत्र जर का म्हटले तर नक्कीच आपल्याला चांगला लाभ होतो. आणि vishnu sahasranamaचे फायदे काय आहेत? म्हणजे एकतर आपलं मानसिक आरोग्य चांगलं व्हायला सुरुवात होते, घरामध्ये रोगराई असेल ते दूर व्हायला सुरुवात होते. त्यासोबतच अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी त्यांनी vishnu sahasranamaचं पठण करावे, श्रवण करावे. त्यासोबतच गर्भ जे प्रेग्नंट आहेत त्यांनी गर्भसंस्कारासाठी देखील vishnu sahasranam आवर्जून म्हणा तुम्ही किंवा ऐका. यामुळे खूप चांगले बेनिफिट बघायला मिळतात. म्हणजे त्यांच्यासोबत मेडिसिनच्या सोबत जर का आपण ही सेवा भक्ती आपली अखंडपणे चालू ठेवली तर नक्कीच चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. सहस्त्रनाम पठण करण्याचे काय काय नियम आहेत? तसं जर रोज तुम्ही पठण करणार असाल तर vishnu sahasranam नित्यसेवेमध्ये जर तुम्ही करणार असाल तर काही नियम नाही. परंतु तुम्ही जर का संकल्पयुक्त तुम्हाला सेवा करायची असेल, म्हणजे कुठला तरी संकल्प घेऊन तुम्ही सेवा करणार असाल, एक कुठल्या तरी संकल्पपूर्तीसाठी जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर मग तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे. बाकी कुठलेही नियम नाहीत. तुम्ही संकल्पयुक्त देखील vishnu sahasranamaची सेवा करू शकता. म्हणजे आता योगिनी एकादशीच्या दिवशी किंवा चातुर्मासाची आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही संकल्पयुक्त म्हणजे 4 महिने मग चातुर्मासामध्ये तुम्ही सेवा करणार आहात का, आजपासून म्हणजे आजच्या एकादशीपासून तुम्ही सेवा करणार आहात, तसा तुम्ही संकल्प घ्यायचा आणि मग तुम्ही आषाढी एकादशीपर्यंत किंवा संपूर्ण चातुर्मासामध्ये तुम्ही संकल्पयुक्त vishnu sahasranamaची सेवाही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय gajanan, धन्यवाद.